सांगलीला महापुराचा मोठा धोका, येत्या 2 दिवसात अलमट्टीतून पाण्याचा विसर्ग वाढवला नाही तर जलबुडी आंदोलन करणार, कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचा प्रशासनाला इशारा. कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या माध्यमातून गेले 10 दिवस झाले अलमट्टीने पाणी विसर्ग करावा याबाबत माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर SANGLI, कार्यकारी अभियंता SANGLI कोल्हापूर यांच्याकडे पाठपुरावा केला असता आजपर्यंत अलमट्टी यांनी जुलै अखेर 513.60 मीटर एवढा साठा करायचा असताना आणि ही बाब प्रशासनाच्या लक्षात आणून देऊनसुद्धा आज अलमट्टीने 518 मीटरच्या वर पाणीसाठा केला, तो सांगलीकरांसाठी धोकादायक आहे. सध्या अलमट्टीतील विसर्ग जेवढी आवक आहे तेवढीच जावक आहे आणि त्यामुळे पाण्याची लेवल तीच राहणार आहे आणि वारणा, राधानगरी, कोयना यातून विसर्ग चालू होईल. सध्या डिग्रजपर्यंत अलमट्टीच्या पाण्याचा फुग आहे आणि म्हणून अलमट्टीने आजच म्हणजे 24 तारीख विसर्ग 3.5 लाख जर केला तर 2 दिवसानंतर सांगलीची परिस्थिती आटोक्यात येईल, अन्यथा हा विसर्ग न वाढवल्यास सांगलीची परिस्थिती दैना होईल. 26 जुलै तारखेपर्यंत जर विसर्ग कमीच केला नाही तर मात्र परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती आहे. 2019 जुलै 27 जुलैला जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आज या ठिकाणी उभं असून यावेळी यावर तोडगा वेळीच काढला नाही आणि दबाव आणून अलमट्टीने 3.5 लाखांचा विसर्ग व्हावा ही समितीतर्फे विनंती आहे. आमच्या निरीक्षणातून पाणलोट क्षेत्रात कृष्णा खोऱ्यात 20 जुलै ते 5 ऑगस्टपर्यंत पावसाची भरपूर शक्यता आहे, हेही शासनाच्या निदर्शनास आणून दिलं आहे, असं हवामान खात्याचे सुद्धा आणखी संकेत आहेत.
नमस्कार. कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती समन्वयक मी सर्जेराव पाटील. या ठिकाणी महापुरावरती आम्ही समिती पूर्णपणे लक्ष ठेवून आहोत. समितीच्या माध्यमातून गेले 8 दिवस झाले सातत्याने आम्ही सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तसेच राजकीय लोकांना सुद्धा आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे की अलमट्टीने विसर्ग वाढवला पाहिजे आणि अलमट्टीला विसर्ग वाढावा यासाठी प्रयत्न करूनसुद्धा शेवटी अलमट्टीने करायचं तेच केलं. आज जुलै अखेर त्यांच्याकडं 513.60 मीटर एवढंच पाणी असायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी हे जास्तीचं पाणी जे हव्यासापोटी करून ठेवलेलं आहे हे पाणी त्यांना ऑगस्टनंतर मिळालंच असतं, परंतु त्यांनी आत्तापासूनच करून काय मिळवलं हे थोडंसं शोध घेण्यासारखा विषय आहे. त्यामुळं अलमट्टीचे जे CE आहेत श्रीनिवासन यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला, संपर्क केला, परंतु ते त्यांच्या बेंगलोरच्या मिटिंगामध्ये बैठकामध्ये अडकले असल्यामुळं आता अलमट्टीकडं लक्ष देणारं त्यांच्यातलं जवळचं कोणच नाही आहे. ते काही अधिकारी बाकीचे निर्णय घेऊ शकत नाहीत आणि आपले सांगलीचे पाटबंधारे अधिकारी आणि कोल्हापूरचे पाटबंधारे अधिकारी यांचंसुद्धा या ठिकाणी समन्वय होताना दिसत नाही आहे. कारण हा समन्वय वरच्या सचिव पातळीवरती व्हायला पाहिजे होता. वास्तविक सचिव लेवल जे आता मंत्रालयात मुंबईमध्ये जे बसतात त्यांना याची कल्पना आहे का नाही माहीत नाही, परंतु आम्ही आमच्या समितीच्या माध्यमातून जवळपास 450 पत्र आणि मेल आम्ही गेले 3 दिवस सातत्याने या ठिकाणी करत आहोत. परंतु त्या मेलला रिप्लाय येतो, परंतु त्याचं पुढं काय झालं हे पण समजलेलं नाही आहे. म्हणजे प्रशासनाला माहीत नाही अशी परिस्थिती आत्ता सध्या आहे. गंभीर परिस्थिती आहे सांगलीसाठी. आत्तापर्यंत आम्ही सांगलीकरांना सांगत होतो की धोक्याची घंटा नाही, कारण कोल्हापूरला धोक्याची घंटा आहे, पार ते रेषेच्या पुढं गेलेलं आहे पाणी. परंतु आता सांगलीची परिस्थिती 3 दिवसानं या ठिकाणी गंभीर होऊ शकते. आज 24 तारीख आहे, संध्याकाळचं 7:30 वाजता मी आपल्याशी या ठिकाणी बोलतोय. आम्ही दिवसभर सातत्यानं अलमट्टीनं पाणी जास्तीत जास्त डिस्चार्ज करावा यासाठी आम्ही प्रयत्नात होतो, परंतु आतासुद्धा आम्ही हतबल झालेलो आहे. या ठिकाणी बाकीच्या लोकांनी शासनावर दबाव आणण्याची गरज आहे. त्यामुळं येत्या 26 तारखे म्हणजे दोन दिवसात हे जर पाणी जर कमी झालं नाही तर येत्या 26 तारखेला आम्ही आधीच 15 दिवस आधीच शासनाला आम्ही या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की आम्ही 1 तारखेला जलबुडी आंदोलन करणार आहोत. कारण 26 तारखेपर्यंत जर हे जर पाणी कमी झालं नाही तर पुढचा येणारा फ्लो त्याला पॉकेट जागा नाही, शिल्लक नाही आहे, पाणीच नाही आहे आपल्याकडं. असं जर आत्ता पाणी असेल तर त्यावेळेला ते पाणी पसरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं सांगलीकरांना हा धोका आहे. सांगलीकरांनो, अजूनसुद्धा आपल्याला वेळ आहे. या 3 दिवसात अलमट्टीनं पाणी कमी करणं गरजेचं आहे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून दबाव आपण आणूया, आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. आणि जर 3 दिवसानंतर म्हणजे 26 तारखेला हे जर पाणी कमी झालं नाही तर मात्र जलबुडीच्या या आंदोलनात सर्व सांगलीकर नागरिक रस्त्यावर उतरतील आणि नदीकडे धावतील. कारण जर पुरात आम्ही वाहून जाणार असेल तर आधीच या ठिकाणी या पुरामध्ये आम्ही वाहून गेलेलं चांगलं आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. कारण जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि जिल्हाधिकारी SANGLI यांनी सातत्याने यांच्या मागं लागून त्यांनी सुद्धा कुठलेही कागदोपत्री व्यवहार आज तागायत केलेले नाही आहेत. म्हणून आम्ही त्याला केंद्रीय जल आयोगाच्या नियमावर बोट ठेवलं आणि त्यांना नोटिसा काढलेल्या आहेत. कारण कलेक्टर कोल्हापूर यांनी जाहीर केलं होतं 25 जूनला की 517 मीटरच्या वर आम्ही पाणी जाऊन देणार नाही याची जबाबदारी घेतली होती, परंतु ती जबाबदारी 517 मीटरपेक्षा 518 मीटरच्या वर आता गेली असताना गेली 8 दिवस झालं सातत्यानं आम्ही सांगून सुद्धा त्यांनी कुठलंही काम केलं नाही. म्हणजे प्रशासन नागरिकांना बेभरोसा या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला असं वाटतंय की आता आपण थोडंसं सगळ्यांनी एक चळवळ उभारली पाहिजे आणि 1 तारखेच्या या आंदोलनात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. म्हणजे येत्या काही पुढच्या वर्षात आपल्याला हे अलमट्टीचा विषय कायमस्वरूपी संपवण्याच्या दृष्टीनं हा विषय चांगला आहे, आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा. आणि जर हे सरकार आणि किंवा या सरकारच्या माध्यमातून जर कर्नाटक शासन जर ऐकतच नसेल तर मला वाटते आपल्याकडे दुसरा एक पर्याय आहे, त्यामध्ये कोयना धरणाच्या बॅकवॉटरला समुद्रात हे पाणी सोडून देणे. म्हणजे अलमट्टीला पाण्याची किंमत कळेल. आज आम्ही पाण्यामध्ये बुडतोय ते त्यांच्या अलमट्टीसाठी बुडतोय. अलमट्टीने जर आमचं ऐकत नसेल तर मला वाटते आमच्या प्रशासनानं असा निर्णय घ्यावा की समुद्रातनं कोयनेतलं पाणी समुद्राला मागच्या वाटेनं पाणी सोडून द्यावं. म्हणजे मग अलमट्टीला आमच्या पाण्याची किंमत कळेल. उन्हाळ्यात आम्ही त्यांना जगवतो, आम्ही त्यांना पाणी सोडतो, हे पाणीसुद्धा प्रशासनानं सोडायला नाही पाहिजे. कारण एवढी
Bureau report, SBN Marathi, Sangli.